हा नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो. आपली होळी काही धार्मिक होळी नाही आहे, तर आपली होळी जी आहे ते कृषीद्रोही धोरणांच्या विरुद्धची होळी आहे, अर्थकारणाची होळी आहे. तुम्हाला माहितीच असेल की शेतमालाचे भाव पाडण्यासाठी सेबीनी म्हणजे भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड यांनी सात शेतमालाच्या याच्यावर वायदे बाजारावर म्हणजे फ्युचरिस्टिक मार्केटवर बंदी घातलेली आहे. आणि हा अत्यंत अन्याय गेले तीन वर्षापासून सरकार करत आहे, केंद्र सरकार करत आहे. आणि त्यासाठी हा जो प्रश्न आहे तो हा शेतकऱ्याच्या व्यासपीठाला म्हणजे बाजारपेठेला स्वातंत्र्य मिळण्याचा पण हा प्रश्न आहे. तर हा हे सेबीचं जे सर्क्युलर आहे त्याच्यामध्ये त्यांनी हे बघा, हे सर्क्युलर आहे, त्याच्यामध्ये त्यांनी एकतीस मार्चपर्यंत त्यांनी मुदत परत एकदा वाढवलेली आहे, बंदीची मुदत. तर सरकारला माझं विनंती नाही आहे, सांगणं आहे की त्यांनी ही बंदी एकतीस मार्चनंतर पुढं वाढू नये. त्यासाठी मी निषेध म्हणून हे कृषीद्रोही धोरणांचा निषेध करतो आहे आणि ह्याची होळी करतो आहे. ठीक आहे. बरोबर.